उच्च पदस्थ व्यक्तीबद्दल बोलत असताना आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू आहात, आपण ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचे पुत्र आहात, याचं भान आपण ठेवावं ही मी आपणास नम्र विनंती करतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रासू गवई यांनी रिपब्लिकन चळवळ विकली. तुमच्या तोंडून ही भाषा खरंच शोभत नाही आहे सुजात.
जय भीम. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवतोय. सध्या थोडं काही कामानिमित्त बिझी असल्यामुळं काही गोष्टींकडे वेळ देऊ शकलो नाही. कारण बाबासाहेबांनी सांगितलं होतं की अगोदर स्वतः सक्षम बना, मग समाजासाठी काम करायला उतरा. कारण तुम्हीच सक्षम नसाल तर कोणी असा तुकडा दाखवला की त्याच्या मागं पळता. कार्यकर्ता हा लाचार होतो आणि ह्या लाचार कार्यकर्त्यांमुळेच आंबेडकरी चळवळीचं वाटोळ झालेलं आहे. तसं आपलं व्यवस्थित चाललेलं असतं, पण अजून थोडं काहीतरी करायचं म्हणून थोडे दिवस थोडं शांत होतो. परत एकदा मनुवादी, जातीवादी आणि दलाल भाडव्यांवर उडायला इथून पुढे तयारच आहे. आपले विखारी शब्द असतात, कारण आपल्याकडे एक स्वाभिमान आणि प्रामाणिकपणा आहे. बाकी दलाल भाडव्यांना काय बोलायचं ते बोलू द्या. माझा ना वापर करून मोठे झाले, दुसऱ्याची चाटुगिरी करायला लागले. व्हिडिओ बनायचं कारण सुजात दादा आंबेडकर यांनी एक स्टेटमेंट दिलं, माणूस जातीचा नाही तर आंबेडकरवादी विचारांचा हवा, त्याला साथ द्या. तेच बरोबर आहे. कारण तुम्ही तुमची जात जर मिरवत बसले ना तर पाठीमागून लातच आहेत. आणि ज्यावेळेस तुम्ही आंबेडकरवादी बनून राहता त्यावेळेस तुमच्याकडे बोट करायचं म्हटलं तर 10 वेळा विचार करावा लागतो. ही ताकद आहे आंबेडकरवादात. जातीमुळे तर आपल्यावर वर्षानुवर्ष अन्याय झाले, अत्याचार झाले, पण ज्यावेळेस आंबेडकरवाद हा तुमच्यामध्ये आला त्यावेळेस चांगले चांगल्याचे धाबे दणाणले आणि समाज हा एका वेगळ्या उंचीवर जाऊन पोहोचला. लढणारा भिडणारा सगळ्यात जास्त पुढं मैदानात कोणी असेल तर तो निळा झेंडा आंबेडकरवाद असतो, लक्षात ठेवा. सुजात दादांचं स्टेटमेंट एकदम बरोबर होतं, पण काही जातीवादी, मनुवादी, प्रस्थापित पक्षांच्या कळपात राहणारे लाचार, गळ्यात निळा पट्टा पण त्या पट्ट्याचा ताबा त्यांच्या हातात असणारे आपल्यातले काही दलाल भडवे असे बाहेर पडले की त्या आंबेडकर घराण्यावर सुद्धा टीका करायला लागले. अरे ज्या आंबेडकर ह्या नावामुळे तुम्हाला आज त्यांनी जवळ केले ना, त्या आंबेडकर नावाविषयी बोलाय तुम्हाला थोडी तरी लाज वाटायला पाहिजे. बाप बदलू अवलादींनो, ज्यावेळेस तुमच्या पाठीमागचं आंबेडकर हे नाव निघून जाईल ना, तर कुत्र सुद्धा तुम्हाला विचारणार नाही, हे लक्षात घ्या. कारण तुमच्या पिढ्यांना तुम्हाला तारणहार एकच, ते म्हणजे आंबेडकर हे नाव. पण उगाच स्वतःच्या काहीतरी चिरीमिरी कुठेतरी मला भेटन, माझं घरदार चालन, शेवटी तुम्हाला सतराचे तर उचलावंच लागतात, पण तुकड्यासाठी. अरे ज्या बाबासाहेबांनी समाजासाठी स्वतःचे पोरं गमावले आणि तुम्ही असे लाचार बनले थोड्याशा तुकड्यासाठी, त्या घराण्यावर टीका करायला लागले. तुम्ही आंबेडकरवादी असूच शकत नाही, तुम्ही लाचार भडवे आहात. तुमची लायकी नाही जय भीम म्हणायची. कारण माणूस जातीनं मोठा होत नाही तर तो विचाराने मोठा होतो, हे सुजात दादांनी सांगितलेलं आहे. जातीमुळे तुमच्यावर हल्लेच झाले, आणि ज्यावेळेस आंबेडकरवाद हा रुजला, तुमच्या नसानसात आला, त्यावेळेस तुमच्यात एक वेगळी ताकद आली, वेगळी स्फूर्ती आली आणि तुमच्याकडे डोळे वाकडे करून बोलायची पुन्हा बघायची कुणाची हिंमत नाही राहिली. ह्या आंबेडकरवाद आहे. भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई न्यायाधीश झाले.
पण शेवटी त्यांना त्यांची जात आडवी आली आणि ज्यावेळेस ते मुंबईत आले तर एकही इथला सचिव गेला नाही, इथला कमिशनर गेला नाही, इथला कुणी त्यांच्या स्वागताला गेलं नाही. कारण का? ती जात त्यांच्या आडवी आली. त्याच जागी जर आंबेडकर असता तर चांगले चांगले तुमच्या पुढे लोटांगण घालायला तयार असतात. हे लक्षात घ्या, थोडी डोक्यात अक्कल आणा. तारणहार तुमचा एकच आहे, आंबेडकर, आणि शेवटी तेच राहणार आहे, एवढंच लक्षात ठेवा. चाटुगिरी करायला, सतरंजा उचलायला बी काहीतरी सीमा असतात. आयुष्यभर तुम्हाला चाटुगिरीच करायची असेल स्वतःसाठी तर तुम्ही करू शकता, पण समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही, एवढंच सांगतो. जय भीम, जय संविधान.